साधारण सत्तावीसशे झाडाला पे इंग्लिश रद्दी पेपर लावलेला आहे. फळकूज, डांबऱ्या, तेल्या येऊन यासाठी इंग्लिश पेपर लावलेला आहे. आता मार्केट दीडशे दोनशे प्लस आहे. नमस्कार, मी रविराज भजनदास भोसले, मुक्काम पोस्ट पापरी, तालुका मोहोळ. माझ्याकडे टोटल इथं वीस एकर क्षेत्र आहे. वीस एकरामध्ये पंधरा एकर डाळिंब आहे. पंधरा एकरामध्ये भगवा जातीचे साधा भगवा सहा एकर, पुन्हा जैन भगवा पाच एकर आणि शरद किंग तीन एकर, अशा व वेगवेगळ्या तीन व्हरायटी आहेत. आता हा हा एक वर्षाचा प्लॉट आहे. याला आता धरून जवळ नव्वद दिवस झालेत. ह्याच्या ब फळकूज, डांबऱ्या, तेल्या येऊन यासाठी इंग्लिश पेपर लावलेला आहे. याच्यामुळं फळाची शायनिंग, चमक चांगली येते.
किती रोपं आहे ती तरी?
ही दोन हजार सातशे आहेत आता सहा एकरावर धरलेले आता सध्याचा प्लॉट आहे आणि लागण चौदा बाय सहावर आहे.
किती बाय कितीवर लागवड? आता याची वाढ होत असताना याच्या कशी काळजी घेतली, काय काय?
याची वाढ होत असताना याला बुरशीनाशक फळावर चकाकी येण्यासाठी, म्हणजे फळकूज येऊ नये यासाठी वेगवेगळे बुरशीनाशक, कीटकनाशक वेगवेगळ्या फवारण्या घेतो.
तर काय किती टनात माल जाईल?
साधारण सत्तावीसशे झाडाला पे इंग्लिश रद्दी पेपर लावलेला आहे. यातून पाचशे किलो रद्दी लागलेली आहे आणि पन्नास टन माल निघण्याची अपेक्षा आहे.
किती खर्च झाला असेल सगळा?
आणि पेपर रद्दी लावण्यासाठी एक लाख पंचवीस हजार खर्च झालेला आहे.
एकंदरीत सगळे रोपे लागवडीपासून औषध फवारण्या वगैरे सगळं.
टोटल खर्च एकरी दीड दोन लाखापर्यंत जातो.
मग आता याचं किती फायदा होईल यातून या?
आता मार्केटच्या हिशोबावर
कसा भाव मिळेल?
साधारण आता मार्केट दीडशे दोनशे प्लस आहे. साधारण चाळीस पन्नास लाखाचं उत्पन्न आपलं अपेक्षित आहे.
आणि शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यांनी डाळिंब हे पीक सांभाळायला आपले सोपं आहे, त्याने ला डाळिंबाची लागवड करावी.